नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा पुन्हा ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. तर आज म्हणजे कालपासून आमच्याकडे उपवन फेस्टिवल चालू झाले. तर त्या आमचे मम्मीचाही स्टॉल टाकले, तर त्याच्यासाठी जरा म्हणजे पाक बी कायचा भुसा बिसा डेकोरेशनसाठी घ्यायला आलतो. तर आता म्हणजे आता जरा आईचा सामान गोळा करत रेल्वेहून आता रातचे मग जाणार होत आहे उपवन फेस्टिवलला. तर बघा त्या कसा काय असते. तर चला.
आता मी भाकरी घेऊन चाललोय घरी. आम्ही गावात गेलेलो भाकरी घ्यायला.
तर गाईज आता आम्ही उपवनला पोचलेलो आहोत. टोपल्या बिपल्या जेवण आहे बघा, फुल काम सांगले आम्हाला. जस्ट पोचलो, येताना जाम गाई होती म्हणून लॉक बनवला नाही. आता बघा त्याला या वजा घेऊन चालले हो. महाराज एक एक स्टॉल आवरा सामान घेऊन आलो आम्ही. हे बघा
टेस्ट करना है, मैं लूंगी, ऐसा नहीं है कि नहीं लूंगी.
फुल गर्दी आहे. सगळा कप्पत आले यांचा पण सगळा कपला.
गरम आहे,
हे गरम आहे. तृप्ती, मीठ कुठे ठेवलं बाई तुम्ही?
आणि और क्या चल रहा है?
कुछ नहीं, अभी बिरयानी खत्म हो गई है.
कसं वाटते काम करून?
मस्त मजा.
नानी कवरी मज्जा येते काम करून.
एकदम मस्त.
कवरा खपला आता, कवरा खपला.
गुड जॉब. बघा सगळं आमचं फिनिश. क्रॅब मसाला आहे.
घरात स्वतःच ताट नाही उचललं.
मटन झालं आमचं फिनिश, चिकन झाले, क्रॅब मसाला आमचा पाया पाया.
इकडे सगळे बिझी आहे.
हाय.
नानी
हाय. इकडं कसं वाटतंय काम करून? तुम्हाला कसं वाटतंय आमचा स्टॉल बघून?
मस्त.
जाम पाय दुखतात. आवडलं तर परत या.
ही आमची मॅनेजर.
मनीष.
फुल खर्चा किया हमने, एक लाख.
हे बघा चालू आहे.
हंड्रेडिंग गाईज, हंड्रेडिंग.
ए हे बघ, ए
ओळखते का आम्हाला? ही कोण आहे भैया?
अरे काम कर ना तिकडे बाबू माझा वाल्ले.
काय पाहिजे तुम्हाला? सॉरी, पे करा.
ऐ बाय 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 कर, बाय कर, बाय बाय. पोर आलेली आणि बघा कामा धंदा नाही सगळ्यांना, <laughs> कोणालाच कामा नाही. हे फुल गर्दी आहे अक्का, फुल फुल फुल. बघा बाई, फुल गर्दी आहे. जत्रा आहे जत्रा, फीट फीट गर्दी. पान खातान पान, यांना लाज नाही वाटत लाज. हे बघा, हे बघा, पान पान खाताने बघा बांगलादेशी आहे.
मी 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 पहिल्यांदा टेस्ट करायला घेतलंय. मला मी नाही खात पान.
लंडन बघा आता का नावाशी जायले. एक मोदक आहे ना खावाला तीन जण.
मला पाहिजे बाई.
एक अजून एक सुट सुटलो. ए म्हणजे तुला नाही, तुला नाही. अर्धा अर्धा
मसाला अर्धा अर्धा कर साल्या.
आहे तुला अक्का त्याच्याशी बी दे.
म्हणजे ह्यो अख्खा कर.
आम्ही आले मसाला पापड खावाला.
स्पॉन्सर्ड बाय ओम चाचू.
<laughs>
दे काय
माझा पैसे चालू नाही राहिला अजून.
माझा.
पापड घेतले दीदी सा बघा, तुम्ही गेले ना आम्हाला सोडून, आम्ही जाम खात होता फीट.
हो ना, आणि भेटत पण नाही आम्हाला ती.
हे बघा
कपल गोल. ए अख्खा खाला.
हिचा टाका त्या पान खात त्या
मी पान नव्हती खात, पहिल्यांदा ट्राय केलं.
ही बाई दोघा बी
मस्त लागला. डाएट गाईज, डाएट.
बडे मिया
नवीन धंदा, नवीन धंदा.
Coming soon.
ही भाई रस्ता काय
भाई वाफल कितने को दिया?
कोणता घेतले?
स्कॅमर जायला. अरे हे बघा बाई, सामान भरत लावले आम्ही.
तुमचा बचत गट लॉसला आहे. मेन माणूस बघ काय बसले टांग्यावर.
हे बघा, आज यांची लायकी समजली आम्हाला.
आता फुल समजली.
हे बघा, भांडी घासताना आता सगळा खपलेला आहे.